पुन्हा एकदा वारे गुरुजी. मित्रो, हे शीर्षक वाचून तुम्ही चमकला असाल, कारण पुणे जिल्ह्यातल्या शिक्रापूर जवळची वाबळेवाडी तुम्हाला आठवत असेलच. त्या वाबळेवाडीतली जिल्हा परिषदेची दोन खोल्यांची पडीक शाळा ही आधीची स्थिती ते इंटरनॅशनल दर्जाची जी स्कूल, जिथं आपल्या मुलांना प्रवेश मिळावा यासाठी पालक वेटिंग लिस्टवर थांबतात, त्या शाळेचा लोकसहभागातून कायापालट करणाऱ्या मुख्याध्यापक वारे गुरुजींवर राजकीय आकसानं झालेल्या आरोपांमुळे जी कारवाई झाली होती, चौकशी लागली होती, मग त्यांनी आत्मक्लेश करत केलेला चपलांचा त्याग, अनवाणी ते चालतात आजही. त्यांना जेव्हा चौकशीत निर्दोष मुक्त केलं गेलं, त्यानंतर आकार परिवारानं त्या तपस्वी शिक्षकाचे आधुनिक सांदीपनीचे धुतलेले पाय, त्यांचा केलेला सत्कार, हे सारं सारं तुम्हाला आठवत असेलच.
तुमच्या पायाला जे काही काटे बिटे बोचले, थोडंसं चंदन लावून मी त्याचं उतराई व्हायचा प्रयत्न.
आज हा जगावेगळा द्रोणाचार्य आकार परिवारासाठी गुरुसमानच आहे. आपल्या पाड्यावरच्या झेडपीच्या शाळेचा कायापालट करण्याचा आपला जो संकल्प आहे त्यातही वारे गुरुजी हेच आमच्यासाठी दीपस्तंभ आहेत. वाबळेवाडी जिल्हा परिषद शाळेचा कायापालट करून त्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरच्या स्पर्धा परीक्षांसाठी तयार करणाऱ्या वारे गुरूंची बदली मागच्या दोन एक वर्षांआधी खेड तालुक्यातल्या जालिंदरनगर शाळेत झाली आणि गुरुजींना तिथंही एक प्रयोगशाळा सापडली, मातीच्या गोळ्यांमधून हिरे घडवण्याची प्रयोगशाळा. वाबळेवाडीच्या झेडपी शाळेचा लोकसहभागातून घडवलेला कायापालट आणि तिथल्या विद्यार्थ्यांची प्रगती ही योगायोग किंवा इंग्रजीत ज्याला आपण luck by chance by fluke म्हणतो तसा प्रकार नव्हता, तर वारे गुरुजींचा परिस्पर्श जिथं जिथं होतोय तिथं सोनं बनतंय हे आता जालिंदरनगरच्या त्या ओसाड माळरानावरच्या नव्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या शाळेकडे पाहून स्पष्ट होत आहे. मित्रो, आजचा दिवस फक्त महाराष्ट्रासाठीच नाही तर संपूर्ण भारतासाठी एक अभिमानाचा क्षण आहे. पुणे जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातल्या दुर्गम भागात असलेली ही लहानशी शाळा जालिंदरनगर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या जगाच्या नकाशावर झळकते. तुम्ही विचाराल कशी काय?
तर टी फोर एज्युकेशन या जागतिक संस्थेच्या वर्ल्ड्स बेस्ट स्कूल कॉम्पिटिशनमध्ये लोकसहभागातून शाळा विकास या विभागात ही शाळा जगातल्या टॉप टेन शाळांमध्ये निवडली गेलेली आहे. जिल्हा परिषदेची शाळा आहे मित्र ही. जागतिक स्पर्धेत ती भारताचं प्रतिनिधित्व करते आणि हो, ही शाळा भारताची एकमेव शाळा आहे जी या स्पर्धेत पोहोचली आहे. त्यातही खास बाब म्हणजे ही आहे सरकारी शाळा, आपल्या महाराष्ट्र सरकारची जिल्हा परिषदेची शाळा, जिथे अनेकदा सरकारी शाळांकडे दुर्लक्ष केलं जातं, तिथं कुठल्या सुविधा नसतात, ओसाड असते, पडीक असते, तिथे ही शाळा एक आदर्श प्रेरणा ठरलेली आहे. या यशामागे अर्थातच वारे गुरुजी नावाचा ब्रँड आहे, शाळेतल्या शिक्षकांची अध्यापनातली निष्ठा आहे, ओसाड का असेना गावातल्या विद्यार्थ्यांची मेहनत आणि गावकऱ्यांचा सक्रिय लोकसहभाग. या शाळेनं सिद्ध केलं आहे की जर इच्छा, कष्ट आणि एकजूट असेल तर कोणतंही स्वप्न अशक्य नाही. वारे गुरुजींच्या मेहनतीनं पुणे जिल्ह्यातली ही दुसरी अशी शाळा, झेडपीची शाळा आहे की या शाळेनं जागतिक पातळीवर आपली नोंद घ्यायला भाग पाडलेला आहे. जगातल्या टॉप टेन शाळांमध्ये एक स्पर्धक म्हणून निवड तर झाली आहे, पण तिथल्या तीव्र स्पर्धेत टिकून कसं राहायचं आणि त्यासाठी आपण काय करू शकतो? या स्पर्धेच्या पुढच्या टप्प्यातही शाळा सर्वोत्तम ठरावी यासाठी आपण सर्वांनी मिळून शुभेच्छा तर द्यायलाच हव्यात, पण नुसत्या शुभेच्छा नाही तर ही स्पर्धा ऑनलाईन वोटिंगवर आधारित आहे, लक्षात घ्या. जालिंदर नगरच्या या छोट्याशा शाळेनं निव्वळ पुणे जिल्ह्याचीच नाही, महाराष्ट्राचीच नाही, संपूर्ण हिंदुस्थानाची मान उंचावलेली आहे. भारताच्या प्रत्येक मुलाला वाबळेवाडी किंवा जालिंदर नगरमधल्या शाळांसारखं जागतिक दर्जाचं शिक्षण मिळायला हवंय. आता तर ही सुरुवात झाली आहे नुसती, पुढे बरीच शिखरं पादाक्रांत करायची आहेत आपल्याला. आणि त्यामुळेच या स्पर्धेत आपली देशी शाळा टॉप टेनवरून टॉप वन, टॉप टू किंवा टॉप थ्री तरी बनावी यासाठी आपल्याला एकच काम करायचं आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या स्पर्धेच्या ऑनलाईन वोटिंगची लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून आपलं मत या मराठमोळ्या झेडपी शाळेला म्हणजेच आपल्या जालिंद्रवाडी शाळेला द्या. एवढं तर आपण करू शकतो नाही का? भारताला विश्वगुरू किंवा महासत्ता बनवण्याच्या दृष्टीनं सगळ्यात आधी आपल्याला आपल्या युवा पिढीचं संगोपन, भरणपोषण आणि शिक्षण हे सर्वोत्कृष्ट दर्जाचं करावं लागेल. आणि हा दर्जा वारे गुरुजींसारखा आधुनिक सांदीपनी आपल्या अथक मेहनतीतून दाखवून देत आलेला आहे आजवर. पाण्यासारखा नितळ स्वभाव असणाऱ्या या देव माणसावर बारामतीच्या करामती काकांच्या आमदारानं आकसापोटी नको नको ते आरोप केले होते, पण त्यातूनही सत्य जिंकलं. वारे गुरुजी निर्दोष असल्याचं चौकशीत स्पष्ट झालं. त्या वारे गुरुजींच्या या निर्मितीला आपण आपला पाठिंबा देण्यासाठी एक वोट जालिंदर नगर शाळेला देऊ शकतो.
जिल्हा परिषद जालिंदरनगर शाळेस वोट करण्यासाठी वरील लिंकवरती क्लिक करा व लाल कलरचे वोट नावचे बटन क्लिक करा. यामध्ये सर्वप्रथम आपले नाव, आडनाव, ईमेल ॲड्रेस, आपला देश, आपले प्रोफेशन आणि आपले वय सिलेक्ट करून वोट नावच्या बटनवरती क्लिक करा. आणि यानंतर सर्वात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपल्या ईमेल बॉक्सला ओपन करून आपले वोट कन्फर्म करा. लक्षात ठेवा, जर ईमेल बॉक्समध्ये वोट कन्फर्म केले नाही तर आपले वोट ग्राह्य धरले जाणार नाही. जिल्हा परिषद जालिंदर नगर शाळेस वोट केल्याबद्दल धन्यवाद.
मी व्यक्तिशः माझ्या आकार परिवाराला विनंती करतोय की भारताचं भविष्य उज्ज्वल बनवणं ज्यांच्या हाती आहे त्या बाल आणि युवा पिढीला बळ द्या, त्यांना शिकू द्या, खेळू द्या, वाढू द्या. ते वाढतील तसा माझा देश वाढणार आहे. मित्रो, या निवेदनानंतर मी इथेच थांबतोय. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.